नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
TWJमध्ये गुंतवलेले पैसे अजूनही परत मिळण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये संतापाची भावना वाढत असून कधीही स्फोट होण्याची शक्यता आहे. दरम्यान TWJचे सर्वेसर्वा समीर नार्वेकर यांनी शाखा व्यवस्थापकांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले, मात्र शाखेत कुणीही नाही.
हॅलो, नमस्कार. आज 2 जुलै 2025. मी TWJ Karvenagar ब्रांचमध्ये आलो आणि आता इथे बघतोय तर इथे आज देखील कोणीही अवेलेबल नाही आहे. मिस्टर समीर सरांचा एक व्हिडिओ आता आला होता, त्याच्यामध्ये ते म्हणाले की TWJ लाईफवरून जे कुठले मेसेजेस येतील त्यालाच ऑफिशियली समजा, इतर मेसेजेसला नाही. तर सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जे TWJ लाईफवर तुम्ही मेसेज करता त्याच्यामध्ये म्हणता की सगळ्यांचे फंड सेक्युअर आहेत. तर तुम्हाला मी अनेकदा भेटून, अनेकदा फोनवरती, अनेकदा मेसेजेसवरती आणि आज तुमच्याच व्हिडिओ प्रमाणे मीच तुम्हाला आज प्रश्न विचारतो की जो सेक्युअर फंड आहे तो आम्हाला बघायला भेटेल का? कुठल्या अकाउंटला आहेत? खरंच आहेत का की आम्हाला फक्त फसवत आहे? त्यानंतर तुम्ही म्हणालात की ब्रांच मॅनेजरच्या थ्रू आमच्याशी कनेक्टेड व्हा. आता मी ब्रांचमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो, ब्रांचमध्ये कोणीही अवेलेबल नाही आहे. डायरेक्टर नाही, ब्रांच मॅनेजर नाही, कोणी देखील इथे अवेलेबल नाही आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही म्हणताय की 15-15 दिवसाची जी तारखा देत आहे, टाईमलाईन देत आहे, 15 जून झाली, आता 30 जून झाली, अजूनपर्यंत तुमचं तेच चालू आहे, सिंगापूरवरून फंड येणार ते आम्ही देऊ. पण आमची जी प्रिन्सिपल अमाऊंट जी आहे तुमच्याकडे त्याचं काय झालं, त्याचं तुम्ही काय सांगत नाही आहात. 15-15 दिवसाचे जे तुम्ही म्हणताय, ब्रांच मॅनेजर तर कोणी फोन उचलत नाही आहे. आणि सर, आता तुम्ही सरेंडर व्हा आणि खरं सांगा, तुम्ही लोकांची फसवणूक केलेली आहे, आम्ही सगळ्या गुंतवणूकदाराची आर्थिक फसवणूक झालेली आहे. तुम्ही हा 15-15 दिवसाचं तुम्ही हे चालवतच राहणार, आरोपी कधीच म्हणणार नाही की गुन्हा केला आहे, हे चालतच राहणार आहे. तर तुम्ही आता सगळ्यांना सांगा तुम्ही काय केलं आहे काय नाही. तुम्ही गेले 2 वर्षापासून पॉन्झी स्कीम चालवली आहे, हे तुम्ही माझ्यासमोर ॲक्सेप्ट पण केलं आहे. तर आता तुम्ही स्वतः हे ॲग्री करा, कबूल करा. आणि सिंगापूरचं पण जे तुम्ही गाजर दाखवताय त्याच्याबद्दल पण लोकांना आता जे आहे ते सत्य सांगा, कारण इथे कोणीही ब्रांच मॅनेजर अवेलेबल नाही ज्याच्या थ्रू तुमच्याशी कनेक्टेड होऊ शकतो. तुम्ही देखील आता ऑफिसमध्ये येणं बंद केलेलं आहे, तुम्ही देखील कळण्यात येतं की आता सध्या भूमिगत झालेला आहात. तर प्लीज तुम्ही आता हे सगळं बंद करा, सत्य सांगा आणि सरेंडर करा.
माझं नाव प्रथमेश मशिलकर, मी TWचा इन्व्हेस्टर आणि आर्थिक फसवणूक झालेली आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलाच आहे, कारण की याला 5 महिने झाले. सिंगापूर आत्ता होईल, उद्या होईल, परवा होईल आणि हे गाजर दाखवण्यामध्ये त्यांना यश मिळत आहे. प्लीज विश्वास ठेवा. त्यांनी तो पैसा दुबईला असेल किंवा त्याच्या स्वतःच्या खर्चासाठी असेल, लग्नासाठी असेल किंवा कुठल्याही वैयक्तिक कारणासाठी जे त्यांनी खर्च केलेला आहे, जर त्यांना द्यायचेच असते तर 5 महिन्यामध्ये कधीही ॲटलिस्ट काहीतरी आपल्याला विश्वासात घेऊन दिले असते, पण त्याच्यावरती काहीच अंमलबजावणी झाली नाही. पैसे संपलेले आहेत, नवीन इन्व्हेस्टमेंट काही होणार नाही आणि पैसा काही आता येणार नाही. तर तुम्ही कृपया सर्व जागे व्हा आणि समीर सरांच्या अगेन्स्ट किंवा TWCच्या जे काही आहे त्यांच्याकडे उत्तर मागण्यासाठी मागे लवकरात लवकर लागा, ही सगळ्यांना विनंती.
आतापर्यंत झालेल्या घडामोडी आणि नार्वेकर यांनी केलेले आवाहन यावरून पुढील प्रश्न निर्माण झाले असून त्यांचे उत्तर नार्वेकर देऊ शकत नसल्याने नार्वेकर यांचा खोटेपणा समोर येऊ लागला आहे. गुंतवणूकदारांनी गुंतवलेले पैसे तुम्ही पुढे कुठे गुंतवत आहात याची माहिती का नाही दिली? सिंगापूरमध्ये अशा कोणत्या क्षेत्रात पैसे गुंतवले आहेत ज्याचे रिटर्न शेकडो कोटी मिळणार आहेत? याबाबत येथील गुंतवणूकदारांना विश्वासात का घेण्यात आले नाही? 6 महिने झाले तरी अजूनही सत्य कागदपत्रे का दाखवण्यात येत नाहीत? कर्मचाऱ्यांचे जिथे पगार थकवण्यात आले तिथे गुंतवणूकदारांचे शेकडो कोटी नक्की येणार कुठून? नार्वेकरांनी मान्य केल्यानुसार 10,000 लोक गुंतवणूकदार आहेत. यापैकी किती लोकांना त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली? ऑनलाईन बोलणारे नार्वेकर गुंतवणूकदारांच्या समोर येऊन का बोलत नाहीत? जर तुमची बाजू योग्य असेल तर सर्व गुंतवणूकदारांची एकत्रित बैठक घेऊन पुराव्यानिशी खरेखोटे का करण्यात येत नाही? 15 जिल्ह्यांमध्ये असलेल्या 10 कंपन्यांचा ताळेबंद जाहीर करून प्रॉफिट लॉस का सांगण्यात येत नाही? सिंगापूरमध्ये असे कोणते कॉन्ट्रॅक्ट आहे ज्याबाबत गुंतवणूकदारांनाही अंधारात ठेवले जात आहे? 6 महिने संयम ठेवलेला गुंतवणूकदारांनी अजून किती संयम ठेवावा? आतापर्यंत लपवाछपवी करून तारीख पे तारीख देण्याचा नेमका उद्देश काय? नार्वेकर यांनी पे आउटसाठी नेमका किती वेळ लागेल, लोकांचे पैसे कधी मिळतील याबाबत काहीच का स्पष्ट सांगितले नाही? सिंगापूरहून खरेच पैसे आले तर सर्व गुंतवणूकदार आपले पैसे परत घेणार, मग कंपनी कुठल्या पैशावर पुढे काम करणार? सिंगापूर कंपनीला कुठून रिटर्न देणार याबाबत काय प्लॅन आहे? गेली 2 वर्षे ट्रेडिंग का बंद आहे? स्कीम, महागडे खर्च, 1.5 कोटीची वार्षिक भाडेतत्वावर ऑफिस, इग्नाईट कॅनव्हास महागडे कार्यक्रम आदी गोष्टी गुंतवणूकदारांच्याच पैशाने चालू होते का? आतापर्यंत ही कंपनी पॉन्झी स्कीम चालवत होती का? या सर्व प्रश्नांची उत्तरे नार्वेकरांनी देणे अपेक्षित आहे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.